हे महाशय म्हणले की कोणत्याही न्हावी समाजाच्या माणसांनी मराठ्यांच्या दाढ्या करायच्या नाही. अरे हा, पण तू राजकारणात ज्या नेत्याच्या अंडर काम करतो तो नेता जर मराठा समाजाचा आहे, मग त्या नेत्याची दाढी कोण करणार? न्हावी समाज करणार की तूच हातात वस्तारा घेऊन तुझ्या नेत्याची भादरणार? याचं उत्तर मला तू कमेंटमध्ये दे. राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणीनो, कुणीतरी बरळलं आणि मग त्याला रिप्लाय चालू झाला. बरं, बरळलं बी साधं नाही, फूट पाडण्याच्या उद्देशानं बरळलं आणि असं बरळलं की समाजात राहणाऱ्या प्रत्येकाला जाणीव झाली की हा माणूस राजकारण करू राहिला. <clears throat> ध्यानात घ्या बरं तुम्ही, राजकारणाच्या दृष्टीनं राजकारणाच्या हेतूनं जो कोणी बरळला का तो इतका घाण बरळला, त्याने डायरेक्ट सांगितलं की कुणीच कोणत्याही न्हावी समाजाच्या माणसांनी मराठ्यांच्या दाढ्या करू नये. आता ज्यावेळेस हे वक्तव्य अंगलट आलं त्यावेळेस ह्या माणसाने पलटी आणली का बाई मला तसं म्हणायचं नव्हतं, मग अमक्या अमक्या गावात तिथं एका न्हावी समाजाच्या माणसानी ओबीसीच्या बाजूनी पोस्ट केली, मग मराठा समाजाने त्याच्यावर बहिष्कार टाकला आणि मग मराठा समाजाच्या बाजू विरोधात आपण सगळे न्हावी समाज उभे राहिले पाहिजे असं मला सांगायचं होतं. तुम्हाला एक गोष्ट ध्यानात येते का? हा जी माणूस आहे का, हा जो बरळला का, तो माणूस पिक्चरमध्ये काम करीत होता बरं का, म्हणजे कलाकार आहे तो. कलाकार माणूस कसा राहतो माहिती आहे का? आम्ही पण कलाकार आहे, मी पण कॉमेडी व्हिडिओ बनवतो. कलाकार माणूस कसा राहतो माहिती आहे का? तो एका मिनिटात रडतो पण आणि हसतो पण. पण हा जो कलाकार आहे का, हा विचित्र कलाकार आहे. या कलाकारांना ह्या बोटाचा थुका ह्या बोटावर एका मिनिटात केला. अहो जो माणूस, ध्यानात घ्या आता तुम्ही, विषय आणि व्हिडिओ महत्वाचा चालू झाला बरं का आत्ताशिक. जो माणूस ईडीच्या धाकाना, छातीत कळ आल्याच्या धाकाना दोन वर्ष जेलमध्ये राहून आलेला माणूस, बेसन भाकर खाऊन आलेला माणूस, कांदा फ्री खाल्लेला माणूस, जर पक्ष फोडू शकतो ज्या माणसानी, समजा तुम्ही विचार करा, बाळासाहेब ठाकरेंनी या माणसाला राजकीय पुढं केलं, पुढं नेलं, म्हणजे ज्यावेळेस हा माणूस भाजीपाला विकीत होता, हा माणूस फुलं विकीत होता, आणि ह्या माणसाला ठाकरे साहेबांनी, मोठ्या साखरे ठाकरे साहेबांनी माणसात बसवलं. भाजीपाला विकणारा माणूस त्या टायमाला, आणि आज त्या माणसाची कोट्यावधीची मालमत्ता तयार झाली. कुठून आली? कुठून आली? विचार करा तुम्ही, ह्या गोष्टीचा विचार करा. जर तुम्ही आता मी आहे, माझा आजा बी शेतीच करीत होता, माझा पंजा शेतीच करीत होता, मा बाप शेतीच करीत होता आणि मी शेतीच करतो, ध्यानात घ्या. पण आमच्याकडं उलट आमची परिस्थिती ढासळली, वाढली नाही. आले येतं का तुमच्या ध्यानात? जर यांची कस काय वाढली मग? याचा अर्थ असा आहे की लुटालूट करून इस्टेट वाढवता येते, नाटकं करून जेलमधून जाण्यासाठी वाचता येतं. ध्यानात घ्या तुम्ही. अरे दोन वर्ष जेलमध्ये गेले तुम्ही, कशा करता गेले होते तुम्ही? समाजहितासाठी गेले होते का? नाव आपण कोणत्याच नेत्याचं घेत नाही, नाव कोणाचंच घ्यायचं नाही आपल्याला. मग दोन वर्ष तुम्ही कशासाठी जेलमध्ये गेले होते? स्वार्थच होता का नाही? होता का नाही? मी तुम्हाला एक सांगतो भावांनो बहिणींनो, तो कोणताही राजकीय नेता असू द्या, कोणत्याही समाजाचा असू द्या, मराठा समाजाचेच घ्या तुम्ही, आपले कोकणचे कोंबडी, त्यांनी काय केलं? बाळासाहेब ठाकरे त्यांना कोंबडी चोर म्हणायचे, ते आज कुठे आहेत? इस्टेट किती आहे, कुठून आली? महत्वाचा मुद्दा असा आहे की एवढी प्रॉपर्टी तुमच्याकडे झाली कशी, याचे उत्तर द्या ना तुम्ही. हम्म <clears throat> आमच्या ग्रामीण भागात तो कोणत्याही समाजाचा माणूस असू द्या, मराठा असू, दलित असू, कोणत्याही समाजाचा माणूस असू द्या तुम्ही, तो माणूस जर जर अचानक पैशावाला जर झाला ना तर बाकीचे लोक काय म्हणते माहिती आहे का, काय भानगड आहे रे, काहीतरी सापडलं याला, ध्यानात येतं ना तुमच्या. पण त्याला असं नाही म्हणत का यांना काहीतरी चोऱ्या माऱ्या केल्या, त्याला काय म्हणते, काहीतरी सापडलं याला. तसं तुम्हाला नेमकं सापडलं का तुम्ही चोऱ्या माऱ्या केल्या. मुंबईला पुलाखाली भाजी विकणारा माणूस कोट्यावधीची इस्टेट जमा करतो, कुठून आला पैसा? आणि ह्याच घोटाळ्याच्या आरोपात दोन वर्ष जेलमध्ये जातो. तुमच्या ध्यानात येतंय ना? आणि तोच माणूस समाजात भांडणं लावायचे काम करतो. मला एक सांगायचंय, आता हे दोन समाजात भांडणं लावायचे काम चालू आहे. <clears throat> दोन्ही समाजातले जे वरिष्ठ पातळीवरती आमदार खासदार आहेत का, त्याच्यातला एकही धुतल्या तांदळाचा नाही. <clears throat> सगळे जे हात भ्रष्टाचारानं भरलेले आहेत, तो कोणत्याही जातीचा असू द्या, सगळ्या लोकांना फक्त भ्रष्टाचार करायचं कळतं, समाजाची कामं करायचं जमत नाही त्यांना. त्यांना फक्त स्वतःचे खिसे भरता येतात. तुम्ही विचार करा बरं का, ज्या वेळेस पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला त्यावेळेस नाशिकमधून दहा ते बारा आमदार निवडून आले होते मराठा समाजाचे. आज नाशिकमधून मराठा समाजाचे आमदार किती आहे आणि याचे किती आमदार आहेत? जो बरळला ना मराठा समाजाच्या बाजूना, बाजूना नाही, मराठा समाजाच्या विरोधात विष कालवलं ना, त्या माणसानी दोघंच आहेत आता. नेमकं फरक काय पडला मग विचार करा तुम्ही. काय होतं माहिती आहे का, स्वतःचं पोट भरायसाठी दुसऱ्याच्या पोटावर कधीच मारायचं नाही. आपल्याकडे एक म्हण होती, एक तीळ सात जणांनी खाल्ला होता. तसं जर वाटून खाल्लं ना तर वाटून खाणारा कधीच उपाशी मरत नाही आणि हिसकून खाणाऱ्याचं कधीच पोट भरत नाही. आलं का तुमच्या ध्यानात? तशी ही परिस्थिती. विचार करा तुम्ही या गोष्टीचा. हम्म अरे न्हावी समाज आमच्या करणारच दाढ्या, तू किती बी काढ आमच्या खोड्या, एकटाच मार उड्या, आमच्या करून चहाड्या तुला काहीच नाही भेटणार, ध्यानात घे. मराठा तर आरक्षणात पोहोचलाय, आता काय आता काय करणार? माझं स्पष्ट मत असं आहे की कुणाच्याही अन्नात माती कालू नये आणि जे ज्याला भेटणार आहे का ते त्याच्या हक्काने त्याला भेटत असतं. ज्यावेळेस तू आरक्षणात गेला त्यावेळेस मराठा समाजाने असेच आंदोलन केले का हो? केले का कधी आंदोलन का अमक्याला याच्यात घेऊ नका, तमक्याला याच्यात घेऊ नका? मग ज्यावेळेस मोठा भाऊ म्हणून तुम्ही मराठ्याला मानता त्यावेळेस ज्यावेळेस मराठ्यांना काहीतरी मागायची वेळ येते त्यावेळेस त्याला द्यायच्या टायमालाच तुमच्या पोटात का कळ निघती? जेलच्या धाकाना छातीत कळ निघती आणि मराठ्यांना काही भेटायला लागल्यावर पोटात कळ निघती. मग जुलाब, मग दोन्ही तोंडानं घाण आगायचं. आलं का ध्यानात तुमच्या? अवघड आहे की नाही? म्हणजे गावगाडा सांभाळणारा समाजाला जर काही द्यायची वेळ आली तर त्रास करून घेऊ नका, बरोबर आहे का नाही? आता मला जे सांगायचं आहे का ते तुम्ही व्यवस्थित ऐका. हे महाशय म्हणले की कोणत्याही न्हावी समाजाच्या माणसांनी मराठ्यांच्या दाढ्या करायच्या नाही. अरे हा, पण तू राजकारणात ज्या नेत्याच्या अंडर काम करतो तो नेता जर मराठा समाजाचा आहे, मग त्या नेत्याची दाढी कोण करणार? न्हावी समाज करणार की तूच हातात वस्तारा घेऊन तुझ्या नेत्याची भादरणार? याचं उत्तर मला तू कमेंटमध्ये दे, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तू ज्याच्या अंडर काम करतो ना तोच मराठा समाजाचा आहे, मग त्याची दाढी कटिंग कोण करणार? उत्तर भेटलं पाहिजे की नाही? आम्हाला सगळं कळतं, तुम्हाला पुढं कोण घालून देतं, तुमच्या मागं कोण आहे, सगळं सगळ्यांना कळतं. फक्त काय आहे माहिती आहे का, मी कालच्या व्हिडिओत सांगितलं, मी परवाच्या व्हिडिओत सांगितलं की मराठा आणि ओबीसी एका ताटात जेवणार आहेत. त्यांनी याला बाजरी दिली ना तर हा त्याला गहू देणारा माणूस.
ध्यानात घ्या, या शेजाऱ्याला जर शेजारी राहणाऱ्या माणसाला, गावातलं वातावरण सांगत तुम्हाला मी, शेजारी राहणारा तो ओबीसी असू, मराठा असू, नाही तर कोणत्याही जाती धर्माचा असू, त्याला जर बाजारला पैसे नसले ना तर दुसरा शेजारी त्याला एका स्वतःच्या खिशातली नोट मोडून बाजारला पैसे देतो. असं ग्रामीण भागात वातावरण आहे आणि तू हे वातावरण बिघडवण्याचं काम केलेलं आहे. ही सगळ्यात मोठी चूक आहे, बरोबर आहे की नाही? एका जीवानी म्हणजे हे असं झालं, दोन भाऊ एकाच जीवानं राहतात आणि तिसरा भाऊ ह्या दोन भावात भांडणं लावतो आणि स्वार्थ साधायचा प्रयत्न करीतो. पण हे दोन्ही भाऊ हुशार आहेत, नव्हे तिन्ही भाऊ हुशार आहेत. त्यांना कळतं की हा जो आपला सावत्र भाऊ आहे ना, हा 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 माशे सावत्रच म्हणावं लागेल ना, तो भाऊ आपल्यात भांडणं लावून देऊ राहिला. तिन्ही समाजाचे लोक एका जीवान आहेत आणि हे जे वरती बसलेले आहेत हे मराठा समाजाचे बी एकशे साठ आणि हे बाकीचे बी महाशय, हे सगळे मराठ्यात भांडणं लावायचे काम करतात. समाजात दोन समाजात भांडणं लावायचे काम करतात. पण ज्या दिवशी यांची चूक यांना कळन ना, यांची चूक यांना कळन का, त्या दिवशी वेळ निघून गेली ट्रेन आणि लोकांनी यांना का उचलून आपटलेलं रेन. राजकीय राजकारणात असे मराठा समाजाचा माणूस त्यांनी कधीच म्हणायचं नाही का मी फक्त मराठ्यांच्या मतावर निवडून येतो, किंवा दुसऱ्या समाजाच्या माणसांनी कधीच म्हणायचं नाही का मी फक्त माझ्याच मत समाजाच्या मतदानावर निवडून येतो. तुम्ही त्या खुर्चीवर जे बसता ना, त्या खुर्चीवर बसण्यासाठी तुम्हाला आहे का अठरा पगड आणि बारा बलुतेदार यांचं मतदान झालेलं राहतं. त्यांच्या मतदानाशिवाय तुम्ही त्या खुर्चीवर बसत नाहीत. आणि ज्यावेळेस तुम्ही त्या खुर्चीवर बसता का त्यावेळेस तुम्ही तुमच्याच समाजाची बाजू कधीच लावून धरायची नाही राहत. ध्यानात घ्या तुम्ही. एखादा मराठा समाजाचा माणूस मंत्री झाला आणि मग त्यांनी फक्त मराठ्यांसाठी योजना राबवायच्या, हे साफ चूक आहे. तसं ह्या महाशयाला कळायला पाहिजे का यांच्या मतदानात मराठ्यांचं पण हात आहेच ना, आणि मग तुम्ही सर सगट त्यांच्या विरोधात जाता. बरं, तुम्ही इतकं भारी उदाहरण देता का मराठ्यांना आरक्षण द्या, आम्ही नाही म्हणत नाही, पण वेगळं. अरे वेगळं कुठून द्यायचं? पन्नास टक्क्यापर्यंतचं आरक्षण तुम्ही अडवून बसलात आणि वरच्या आरक्षणाला कोर्ट नाही म्हणतं, मग मराठ्यांना आरक्षण भेटणार कुठून?
म्हणजे तुमची खेळी पाहिली का कशी आहे? बरं, एका बाजूनं म्हणता मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या, दुसऱ्या बाजूनं म्हणतात का मराठा मागास नाहीये. मग मागास नाहीये तर मग वेगळं तरी आरक्षण कसं काय भेटन? आणि एका बाजूनं म्हणता आमचा आरक्षणाला पाठिंबा आहे, मुख्यमंत्री म्हणतो आमचा आरक्षणाला पाठिंबा आहे, उपमुख्यमंत्री म्हणतो आमचा आरक्षणाला पाठिंबा आहे, हिमाशय म्हणते आमचा आरक्षणाला पाठिंबा आहे. अरे मग अडचण येते कुठं? येते कुठं? ते बिल्डिंगवाल्याकडं. ते बिल्डिंगवाल्याला कुत्रं मुतत नाही आमचं त्याच्या अंगावर. बिल्डिंगवाला माहिती आहे तुम्हाला, तो बिल्डिंगचा चष्मा घालून हिंडत होतो, <laughs> त्याच्या अंगावर कुत्रं मुतायचं नाही आमचं. मग अडचण कोणाची आहे? पण असो, आता तर मराठी आरक्षणात घुसलेलीच, अब जो होगा देखा जाएगा. आणि नेते मंडळीला, दोन्ही समाजाच्या दोन्ही समाजाच्या नेते मंडळीला मला एक सांगणं आहे का तुम्ही समाजात फूट पडन असं वागू नका. ते महाशय म्हणले का ओबीसीला तुमचे हात कुठे गेले, म्हणजे दंगली करायच्या का? इकडून कोणीतरी म्हणलं का सोडणार नाही. काय चालू आहे? सगळे वरती बसणार आहेत, दंगली खाली समाज करणारे, तुम्हाला प्रॉब्लेम नाही आहे, बरोबर आहे ना? म्हणून मी सांगतो का एका जीवाना राहणाऱ्या ओबीसी आणि मराठा समाजाला एकत्र राहू द्या. तुमचं राजकारण चुलीत घाला, आम्ही आमच्या पद्धतीने राहतो. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तुम्हाला याच्यावर काय वाटतं कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.